सकाळ सोलापुर मॅरेथॉन, लहू दहा केचा किंग तर आरोही क्वीन.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
उत्साही वातावरणात पार पडलेल्या सोलापूर टेन के रनमध्ये धावपटूंनी आपल्या वेगवान यशाची छाप पाडली. भारतीय सैन्य दलातील महार रेजिमेंटमध्ये कार्यरत असणारा जवान लहू चंदनशिवे हा पुरुषांच्या दहा किलोमीटर गटाचा विजेतेपदाचा किंग ठरलाय. तर महिलांमध्ये जिल्हा परिषद शाळा एस आर पी कॅम्पची इयत्ता दहावीतील विद्यार्थिनी आरोही पाटमस ही दहा किलोमीटर गटाची विजेती ठरत क्वीन ठरली आहे. यासोबतच पाच किलोमीटर गटात पुरुषांमध्ये तरुणाईनं जलवा दाखवताना वैभव पाटील यानं प्रथम क्रमांक पटकावत या गटाचा तो बादशहा असल्याचं दाखवून दिलंय. महिलांच्या गटात पवित्रा नागलगाव हिनं प्रथम क्रमांक पटकावत ती विजेती ठरली आहे. लहू चंदनशिवे यानं तेहतीस मिनिटे छप्पन्न सेकंदात दहा किलोमीटर अंतर पार करत केवळ विजयच मिळवला नाही तर फिटनेससाठी आदर्श देखील ठेवला. शहरातील नागरिकांनी धावपटूंना प्रोत्साहन देण्यासाठी मोठी गर्दी केली होती, ज्यामुळे स्पर्धेला एका उत्सवाचं स्वरूप आलं होतं. Yes News Marathi हे या मॅरेथॉन स्पर्धेचे सोशल मीडिया पार्टनर आहेत. सकाळी स्पर्धेला सुरुवात होण्यापूर्वी स्पर्धकांना झुंबाचे धडे देत वॉर्मअप घेण्यात आला. दोन्ही गटाची धावण्याची सुरुवात एम आय टी विश्वप्रयाग युनिव्हर्सिटीचे कुलगुरू doctor Gopalkrishna Joshi, N T P सीचे executive director B J C Shastri, bank of Maharashtra चे deputy zonal manager Sujit Kumar Jha, Yash डेव्हलपर्सचे बापूसाहेब पाटील, प्राचार्य रेखा पाटील यांनी मॅरेथॉन फ्लॅग फडकवून उद्घाटन केलं.
Six, five. All runners go slow. Please don't go very fast. Please go little slow.
विजेत्यांना पोलीस आयुक्त M Rajkumar, M I T Vishwaprayag युनिव्हर्सिटीचे कुलगुरू doctor Gopalkrishna Joshi, B J C Shastri, Sujit Jha, Bapusaheb Patil यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. याप्रसंगी सकाळ Solapur युनिट हेड रुपेश मुतालिक, पुणे व Solapur सकाळचे संपादक संभाजी पाटील, Solapur सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील आणि मिलिंद भुजबळ यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. श्वेता हुल्ले यांनी सूत्रसंचालन करून कार्यक्रमात रंगत आणली.
सकाळच्या पुढाकारातून अ, सकाळ टेन किलोमीटर मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आलं होतं. त्यात अ, आम्ही सर्व सहभागी झालो होतो. खूप अ, खूपच चांगला आयोजन होतं. सर्व अ, जे ॲथलीट्स आहेत त्यांना जेवढं सुविधा पाहिजे ते सर्व त्यांनी दिलं होतं आणि पू- संपूर्ण सोलापूरकरांनी एवढं उत्कृष्ट सहभाग द- नोंदवलं, त्याबद्दल सर्व सोलापूरकरांना अभिनंदन करतो.
Solapurkars, very happy to be here. Uh, I understand this is not time for us to have speech. It is time for us to celebrate what you have done. So much to learn here. Amazing. So much of enthusiasm here. And I take this opportunity to compliment all those who mustered.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.